Snow Music Studio.
Bhusawal येथील प्रांताधिकारी जितेंद्र पाटील व तहसीलदार नीता लबडे यांच्या चांगल्या कामाची दखल घेऊन त्यांना स्वातंत्र्यदिनी उत्कृष्ट अधिकारी म्हणून भारतीय पत्रकार महासंघातर्फे पुरस्कार प्रदान करण्यात आला, तसेच त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय पत्रकार महासंघाचे प्रदेश सचिव प्रदीप पाटील, प्रकाश सरदार, राकेश कोल्हे, संतोष शेलोडे, उज्ज्वला बागुल, कलीम पायलट, शेख हमीद, संगरत्न सपकाळे इत्यादी पत्रकार उपस्थित होते. युगदूत न्यूज लाईव्हकरिता संगरत्न सपकाळे, भुसावळ.